A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
गेली पंधरा वर्ष मी सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय आहे. मागच्या तीन वर्षांपासून शिवसेनेची कार्यकर्ती या निमित्ताने अत्यंत ताकदीने वेगवेगळ्या प्रश्नांवर माझी भूमिका मांडते. मागच्या वर्षी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी म्हणून मी पत्रकार परिषद घ्यायला गेले होते. मात्र नागपूरच्या प्रेस क्लब आणि विधिमंडळाचा परिसर याच्यामध्ये फक्त एक भिंत आहे, पण ती भिंत ओलांडून आपण पलीकडे जावं आणि विधिमंडळ परिसरातल्या वेगवेगळ्या नेत्यांच्या, आमदार खासदारांच्या भेटी घ्याव्यात किंवा त्यांच्याशी बोलावं असं अजिबात वाटलं नाही. किंबहुना गेल्या आठ दहा वर्षात एकही पत्रकार म्हणू शकणार नाही की मी विधिमंडळ परिसरात कधी फिरकलेली दिसली. त्याला कारण तसंच आहे. आम्ही विधिमंडळात जायचं कशासाठी? लोकांचे प्रश्न मांडले जावेत, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडावी म्हणून. परंतु विधिमंडळामध्ये प्रश्न मांडले कुठे जातात? विधिमंडळामध्ये तर सध्या अर्वाच्य शिवीगाळ आणि चर्चाच होते. विरोधकांनी एखाद्या प्रश्नाचं उत्तर मागितलं की शंभूराज देसाईसारखा माणूस आईबाईवरून अत्यंत गलिच्छ पद्धतीने शिवीगाळ करतो, तर भाजपच्या बायका पायाला छप्पन्न बांधण्याची अर्वाच्य आणि अश्लील भाषा करतात. आज तर कहर झाला. विधिमंडळाची सगळी मान मर्यादा, एकेकाळी जे विधिमंडळ अत्यंत सुसंस्कृत आणि अभ्यासू नेत्यांच्या भाषणांनी समृद्ध झालेलं होतं, त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये चक्क गुंड हाणामारी करतात. म्हणजे बाहेर रस्त्यावर जशी दोन गटात हाणामारी असते तशी विधिमंडळामधली हाणामारी. काय वाटतंय? रस्त्यावरच्या हाणामारीमध्ये तक्रार नोंदवताना हा सत्ताधाऱ्याचा की विरोधकाचा अशी वाट बघणारे आणि त्याची जास्त चौकशी करणारे हीनदीन हतबल झालेले पोलीस अधिकारी जर त्यांनी तिथेच कारवाई केली असती तर कदाचित विधिमंडळामध्ये राडा होण्यापर्यंतची नौबत आली नसती. देवेंद्रजी, तुमच्या आशीर्वादाने आज विधिमंडळाच्या परिसरातली हाणामारीने महाराष्ट्राची राजकीय संस्कृती रसातळाला गेलेली आहे, याच्यावर शिक्कामोर्तब झालं. देवेंद्रजी, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. कारण दीपक काटे असेल किंवा असंख्य लोक असतील, या सगळ्यांना वाचवणारे, या सगळ्यांना पदं देणारे, अभय देणारे आणि प्रसंगी त्यांनी गुन्हे केले तरी सुद्धा त्यांच्या विरोधात कुठली एफ आय आर होऊ नये म्हणून त्या त्या ठिकाणी फोन करणारे तुमचेच नेते, कार्यकर्ते, मंत्री आहेत. त्यामुळे आज विधिमंडळात जे काही झालं ते गृहमंत्री म्हणून तुमचं अपयश तर आहेच आहे, पण महाराष्ट्रासाठी लाज आणणारी गोष्ट आहे. आज महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली गेली की आमच्या करातनं जे पैसे आम्ही भरतो आणि ज्या पैशांवर तुमचं अधिवेशन चालतं त्या अधिवेशनात लोकांचे प्रश्न नाही, शिवीगाळ आणि मारहाण चालते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.